मी माया दामोदर, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. बाळा ही माझी कविता. बाळा, मी तुला वेळ देऊ शकले नाही. बाळा, मी तुला वेळ देऊ शकली नाही, तर तुझ्यावर माझं प्रेम नाही असं नाही. तर तुझ्यावर माझं प्रेम नाही असं होऊ शकत नाही. तुझा झाला गैरसमज, तुझा झाला गैरसमज, त्यामुळे तुझ्यात माझ्यात अंतर वाढले. तुझा झाला काहीतरी गैरसमज आणि तुझ्यात माझ्यात अंतर वाढले. दुरावा निर्माण झाला. यात चूक माझी नाही, यात चूक माझी नाही व तुझीसुद्धा नाही. यात चूक माझी नाही व तुझीसुद्धा नाही. चूक होती ती वेळेची, चूक होती ती वेळेची आणि परिस्थितीची, तिला आपण समजून घेतले नाही. चूक होती ती वेळेची आणि परिस्थितीची, चूक होती ती वेळेची आणि परिस्थितीची, तिला आपण समजून घेतले नाही, तिला आपण समजून घेतले नाही, तिला आपण समजून घेतले नाही.